नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं SK BRO यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे.
हम्म.
आम्ही चाललो आहे पार्टीसाठी खोंडीवर.
तर आम्ही चाललोय खोंडीवर पार्टी करण्यासाठी. बघा आमच्याकडचं जंगल, हे बघा जंगल. आमच्या याकडची वाट बघा, पायवाट खूप अडचणीची आहे. स- एखाद्या माणसाचा पाय वगैरे सरला की डायरेक्ट नदीत, आंघोळ करण्यासाठी डायरेक्ट नदीत. हे बघा कसे गावची पोर आहेत, पटापट धावतायत. कशी सवय आहे त्यांना. महेश बोर्ड आहेत ना, त्यांना सवय आहे.
हे फणसाचं पाणी घे आपला.
हम्म. हे बघा, हे पाणी आहे फणसाचं पाणी, म्हणजे फणस, फणसाचं झाड आहे आणि खाली झरा आहे, त्याच्यामुळे सर्व लोक तिथे फणसाचं पाणी बोलतात. तिथे नॅचरल पाणी, एकदम थंडगार असा पाणी असतो.
नॅचरल थंडगार.
हे बघा,
कित्येक वर्ष झाली याला.
खूप वर्षापासून आहे हे. आणि हे बघा, हे सर्व इकडे वरती एक बाग आहे, सुपाऱ्यांची बाग. मी आता नदीने चाललोय. अ, मुलांची पार्टी आहे खोंडीवर. खोंड म्हणजे ढव आहे, त्याला आम्ही खोंड बोलतो. हा कुत्रा सुद्धा आलाय. हे बघा, आम्ही बागेच्या वाटेने चाललोय आता.
जी ही बाग आहे सप्रे काकांची बाग आहे, रमेश सप्रे काका. सध्या ते मुंबईला असतात. ही आहे सुपाऱ्यांची बाग. पावसामध्ये आम्ही ह्या नदीवरती खेकडी पकडण्यासाठी यायचो गरली लावून.
जेवल्यानंतर खायला.
आता नदीला तेवढं पाणी नाही, पावसामध्ये खूप पाणी असतं. आम्ही बागेतून नदीवर उतर उतरतोय. बघा किती खोल आहे खाली. आरामात जावं लागणार आहे आम्हाला खाली. महेश कसा गावी राहतो तर त्याला सवय आहे इकडचे, पटापट उतरलं आहे. माझ्या हातामध्ये बॉटलसुद्धा आहे, बॅग आहे, मला आरामातच जावं लागेल. हां, हे बघा नदीला अजिबात पाणी नाही, आटले पूर्ण. खडकाल अशी नदी आहे. पावसामध्ये खूप सारा पाणी असतो इथे. थोडं चालायला सुद्धा त्रास होतोय, दगड धोंडे आहेत, पण आम्ही आरामात चाललोय. हे बघा इकडे झरे आहेत, हे दुसऱ्या बाजूने झरे आहेत. इथे बसून मस्त धबधब्यासारखी फील पावसामध्ये येते. आता कमी आहेत, पावसामध्ये खूप सारा पाणी असतो. धबधब्यासारखी फील येईल इथे तुम्हाला जर तुम्ही आंघोळीसाठी आलात तर. हे बघा पाणी, तसेच बघा हे, ही बघा, ही पावसाची तयारी आहे पावसाळ्याची. इथे कोईल लावली जाते मासे पकडण्यासाठी, कोणीतरी तयार करून ठेवलं आहे. त्याचा फायदा पावसामध्ये होईल, पावसामध्ये मासे पकडण्यासाठी. बघा आतापासूनच तयारीला आहेत. इकडे आता पाणी चालू झालं आहे थोडं थोडं नदीला. तसेच आम्ही हळूहळू चाललो आहे. कसं नदीवर आणि जंगलाच्या सानिध्यात एक जेवण करण्याची मजाच वेगळी असते, ती तुम्हाला पाहायला भेटेलच. तर आम्ही तिघेजण चाललो आहे, बाकी मुलं सर्व अगोदर गेलेत तयारी करून. पोरं उड्या मारत चालले आहेत. मला काय तेवढं जमत नाही आता, आणि ऊन आहे त्याचा खूप दमायला सुद्धा होतं आहे.
विनय नाही ना आला?
हे बघा, आम्ही आलो इथे खेकडी दिसत आहेत, तीन खेकडी आहेत. हे बघा
तो एक लपला आतमध्ये घुसला बघ पाण्याच्या. पकडतोय.
नको, राहू दे, नंतर येते वेळी बघू.
मी बघतच आलेलो मला असतील कुठे.
चालतं तिथे त्या टप्प्यात जा.
कुठला डॉक्टर आहे तर चामते आहे.
खेकडी वगैरे आता दिसायला लागलेत नदीवर. आमचा मोहनदादा असता तर पकडला असते, परंतु थोडा प्रॉब्लेम झाला त्याचा, त्याच्यामुळे तो येऊ शकला नाही. तर आम्ही आता पुढे पुढे आलो आहे. आता खोंडीचा ठिकाणा जवळ आला आहे. सर्व मुलं येऊन अगोदरच उड्या वगैरे मारतायत नदीमध्ये.
एक फाटा आणलाय. असू दे.
बघा पोरांची तयारी किती जोरात आहे.
कांदा वेगळा दाखव, कांदा वेगळा दाखव.
कांदा
हे कांदा कटिंग मी करणार हा.
हे माने सर्वांना सर्वांचे म्हणजे यांच्याबद्दल.
आपली जुनी ही खोंड.
हा
हे खाली कशा गेलेत?
माने दोन शब्द बोला तुम्ही जरा, काय कसं वाटतंय तुम्हाला?
आज म्हणजे आम्ही आलोय पार्टीसाठी खोंडीवरती. त्यासाठी आमचं चिकनचा वगैरे कार्यक्रम इथं चालू आहे, बनवणारे वगैरे सर्व व्यवस्थित.
हे तिथं बाण घाल, खाली बाण घाल, खाली खाली.
आणि हा आमचा कालू इकडे उभा आहे साईडला, हा आमचा बालू इकडे आहे, आणि हा आमचा योगेश फावरे हिटमॅन असे आमचे क्रिकेटर आहेत ते.
ए, काळ्या तिथून उठवा. ए, काळे इकडे इकडे लवकर ये.
सुदेश शेडगे तिकडे हातात तांगड्या घेऊन बसले.
इकडे लवकर लवकर या.
Nitin Mane ninety G M.
हा अँबॅसेडर
बस एवढं बोलून माझं भाषण संपवतो. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट उद्या नष्ट पटापट.
कसं वाटतंय माने, कसं वाटतंय खूप वर्षानंतर आपण पार्टी करतोय?
नाही, मला तर खूप मजा येते, कारण की
स्पेशल किरण.
हा
मी आता मला वाटतं पाच वर्षानंतर आज खोंडीवरती आलोय.
स्पेशल हे दाखव
मला तर एवढं बरं वाटतंय की असं वाटतंय की मला इकडेच राहावं म्हणून,
हा
माने, तुमच्या पॅकेटला सगळं
कारण खूप बरं वाटतंय असं.
छान छान, thank you thank you Mane.
ते चिकन आपले दाखव जरा.
आता मी तुम्हाला दाखवतो चिकनची तयारी. रुपेश गोलांबडे आणि तनेश,
थांबले का? हे उठतात ना. तुझ्या आईची उठ चल.
सर्वांचा आवडता खाद्य.
उठा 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 इथून. आय जर त्यासाठी थांबलाय.
खूप मेहनत करतात पोरं आपली.
मी बोलला काय थांबलाय, काय झाला?
रुपेश गोलांबडे तुम्ही याला आमच्या व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये बघितले असाल, खूप मेहनती पोरगा आहे, जेवढा बोलतो तेवढा करतो पण.
अरे मग टोप त्या भाताला वाटता भात आहे ना, मग काढा ना. हा मोठा आहे, हा भाताला आहे ना.
हा कशाचा? हा मोठा आहे.
हे माने तयारी करतात चाकण्याची.
मोठा भाताला घे, भात वाढल.
हां हां
किरण त्यांचा ब्रँड पण सांग.
मग तो पाणी होतं, तापू दे ना भाताला.
हे सुदेश शेटगे, हे अँबॅसेडर आहेत विमलचे.
होते ना, चिकन तिकडे टाकू आपण.
ए, जुबा केसरी.
इथे बाजू घ्या, पाणी आणा.
ते असं ते
पाणी कुठे घ्यायचा?
तो वाता घे इथला, वाता घे.
बघा फुल तयारी चालू आहे. हे बघा नदीवर आपण ज्याला खोंड बोलतो तीच ही खोंड. हे मुलं छोटी छोटी आंघोळ करायला उतरले जातात. स्विमिंग पूल सारखंच आहे आपला नॅचरल स्विमिंग पूल. आणि हा बघा हे लहान लहान मुलं मजा करतायत नदीवरती. हीच खरी तयारी आहे. अजून काही मुलं आली नाहीत, येतील हळूहळू एक एक जण.
हा.
आग्रा बिग्रा हो म्हणजे गाणी इंग्लिश नाही,
दाखव गाणी गुन्हा काय कनेक्ट कोणी केलाय?
पुन्हा कस नाही.
नाही लाव माझ्या मध्ये आज काय, माझ्या मोबाईल आहे का नाही?
अबे कलेजा भेटायचं लवकर.
महेश बुवाड गावठी माणूस.
आहे ना मसाला? हा, लाल मसाल्याची पुडी आहे बघ. लाल मसाला मोठी पुडी आहे पण इथे ना. हा ना, दुसरी अजून आहे ना. कधी? ते कांद्याची पेस्ट फक्त आधी घेऊन ये. कांदा पेस्ट.
कांदा पहिला टाक.
कांदा पेस्ट टाकायचे आहे टाक, ओत नको. माझा ओढ. कांदा आहे ना, गरम मसाला पण आहे. हो, तेच गरम मसाला पण आहे. मग काय?
नाही बसेल एवढी पण.
बघू ना आपण.
चिकन पण भरपूर आहे.
जरा इस्तो करा, इस्तो करा. हे मला.
हळद टाकू ना बहिणी?
हळद टाक, मसाला कुठला पण टाक.
टाका तर आपल्याच खायचं. आपल्याच खायचं आहे काय? कसा पण होईल तो.
हळद जास्त नको. जास्त टाकू नको हळद.
संपली.
हा, बस झालं. आता पण टाकू नको हळद.
नाही, एकच होती. हा टाकू.
नको, नंतर कर. यातल्या फक्त चार पाकिट टाक माझ्या.
बघा पोरं कशी मजा घेत आहेत.
ये लवकर. एवढा हो हो SK BRO, उभी उडी मार.
शेडगे, कसं वाटतंय तुम्हाला पाण्यामध्ये? पाण्यात गारगार नाही वाटत?
तो नजारा बघ तिकडे. ए किरण, तो नजारा. तो घ्या, तो घ्या. SK BRO मध्ये.
चावला तिला.
मीठ कमी आहे काय?
उडी मार आतमध्ये सोडली. मगर आहे मगर पण. गोट्या, फक्त गोट्या सांभाळायला आपल्याला, बाकी काय नाही.
बघा सर्वजण बसलेत जेवण्यासाठी.
गोट्याला कल्प्या सांभाळताय ना?
तो नाही, तो गोट्या नाही, आपल्या गोट्या सांभाळा. दुसरं काय नाही. राडे जर गोट्या गेल्या तर सर्व संपला.